राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज सव्वीस मे दोन हजार पंचवीस, वार रविवार. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या अपडेट आले, त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. राज्यातील शेतकऱ्यांच्या सिंचन क्षमतेत वाढ व्हावी आणि पाण्याचा प्रत्येक थेंब अधिक उत्पादन क्षमतेनं वापरला जावा या हेतून राज्य शासनाच्या कृषी विभागामार्फत पाईपलाईन अनुदान योजना अत्यंत प्रभावीपणे राबवण्यात येते. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यांच्या शेतापर्यंत पाणी पोहोचवण्यासाठी आवश्यक असणारे पी व्ही सी आणि एच डी पी पाईप खरेदी करण्याकरता महत्त्वपूर्ण आर्थिक सहाय्य पुरवलं जातं. या योजनेचा लाभ कसा घ्यावा, त्यासाठी महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करण्याची नेमकी प्रक्रिया काय आहे आणि कोणत्या प्रवर्गातील लाभार्थ्यांना किती अनुदान मिळू शकतं याबद्दलची सविस्तर माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. राज्यात मान्सूननं पुन्हा एकदा जोर पकडला असून मुंबई शहर, उपनगर, ठाणे, कल्याण, डोंबिवली परिसरात रात्रीपासून मुसळधार ते अतिमुसळधार पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. उत्तरेकडून येणाऱ्या वाऱ्यांच्या प्रभावामुळे मुंबई आणि आसपासच्या भागात रात्री उशिरापर्यंत मेघगर्जनेसह पहाटेपर्यंत पावसाची शक्यता वर्तवण्यात आली होती, जी खरी ठरली आहे. कल्याण डोंबिवलीत अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस झाला असून ठाणे आणि मुंबईतही पावसाचा जोर कायम आहे. सॅटेलाइट इमेजनुसार ठाणे, कल्याण, बदलापूर आणि आसपासच्या भागांमध्ये पावसाचा जोर सर्वाधिक असून हा पाऊस आता मुंबई शहर आणि उपनगरांकडे दक्षिण पश्चिम दिशेनं सरकत आहे. यासोबतच पनवेल, उरण, अलिबाग, पेणपासून मुरड आणि श्रीवर्धनपर्यंतच्या पट्ट्यात तसेच कर्जत आणि खाली पाली परिसरातही गडगडाटासह पावसाचे दाट ढग जमा झाले. मंडणगड, दापोली, खेड, महाड आणि पोलादपूरच्या आसपासही पावसाची स्थिती आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातही काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. घाटमाथ्यावरही पावसाचा जोर असून महाबळेश्वर, भोर, वेल्ह्याच्या पश्चिम भागात पावसाचे ढग आहेत. पुणे, सातारा, कोल्हापूरच्या घाट भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. भीमाशंकरमध्ये रात्री अतिमुसळधार पाऊस झाला, मात्र आता तेथील ढग थोडे विरळ झाले असले तरी जुन्नर आणि अकोले तालुक्यात अजूनही पावसाचे ढग दाटलेले आहेत. दुसरीकडे मध्य महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात कराड, सातारा शहराचा दक्षिणेकडील भाग आणि कोरेगावच्या काही भागात हलक्या पावसाचे ढग आहेत. तर सांगली आणि कोल्हापूरमध्ये ढगाळ हवामानासह काही ठिकाणी हलका पाऊस झालाय. दिलासादायक बाब म्हणजे पुणे शहर आणि आसपासच्या परिसरात तसेच अहिल्यानगरच्या दक्षिणेकडील भागात बऱ्याच दिवसांनी सूर्यदर्शन झालं असून पाऊस थांबलाय. राज्यातील कमी दाबाचं क्षेत्र सध्या धाराशिव आणि लातूरच्या पूर्वेकडे म्हणजेच नांदेडच्या आसपास असून ते हळूहळू पूर्वेकडे सरकून कमजोर होत आहे. या प्रणालीच्या आणि वाऱ्यांच्या जोड संरचनेमुळे उत्तरेकडून दक्षिण पश्चिमेकडे पावसाचे ढग वाहत आहेत. कमी उंचीवरचे ढग पूर्वेकडून पश्चिमेकडे तर उंची अधिक उंचीवरचे ढग उत्तरेकडून दक्षिणेकडे सरकत असल्याचं दिसून येत आहे.
सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरकडे मात्र पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणारे ढग आहेत. गोंदियाच्या काही भागांमध्येही पावसाचे ढग आहेत. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील पुणे, अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, बीड, छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिणेकडील भाग, जालना, लातूर, धाराशिवच्या आसपासच्या भागांमध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. काही ठिकाणी मेघगर्जना असेल तर काही ठिकाणी विना मेघगर्जनेसह पाऊस राहील. विशेषतः उत्तरेकडील जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह तर दक्षिणेकडील जिल्ह्यांमध्ये तुलनेनं शांत पाऊस अपेक्षित आहे. सर्वत्र मुसळधार पाऊस न होता काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊसही राहील. कोकण, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातील पालघर, नाशिकचा दक्षिणेकडील भाग, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीच्या काही भागांमध्ये मेघगर्जनेसह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, अमरावती, जळगाव, धुळे, नंदुरबार तसेच बुलढाणा आणि अकोल्याच्या उत्तरेकडील भागात स्थानिक पातळीवर ढग तयार झाल्यास थोडा गडगडाट होऊ शकतो. अन्यथा या भागात मोठ्या पावसाचा अंदाज सध्या नाही. दरम्यान तुमच्या भागात सध्या वातावरण कसं आहे, पाऊस झाला का, ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. यानंतर पाहूया वाहनधारकांसाठी शासनाची नवीन योजना. महाराष्ट्र सरकारनं इलेक्ट्रिक गाड्यांच्या खरेदीसाठी एक भारी योजना जाहीर केली आहे, ज्याचं नाव आहे महाराष्ट्र इलेक्ट्रिक वाहन धोरण दोन हजार पंचवीस. या योजनेनुसार तुम्ही जर इलेक्ट्रिक दुचाकी, तीन चाकी रिक्षा, चार चाकी गाडी, बस, मालवाहू गाडी किंवा शेतीसाठी लागणारा इलेक्ट्रिक ट्रॅक्टर आणि हार्वेस्टर घेणार असाल तर तुम्हाला सरकारकडून चांगली मदत मिळणार आहे. याबाबत शासन निर्णय अर्थात जी आर तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलाय. कोणत्या गाडीसाठी किती अनुदान मिळणार यावर एक नजर घेऊया. तुम्ही इलेक्ट्रिक स्कूटर किंवा बाईक घेतली तर तब्बल एक लाख गाड्यांना प्रत्येकी दहा हजार रुपये मिळतील. इलेक्ट्रिक रिक्षासाठी पंधरा हजार गाड्यांना प्रत्येकी तीस हजार रुपये, तर इलेक्ट्रिक मालवाहू तीन चाकी गाड्यांसाठी दहा हजार गाड्यांना प्रत्येकी तीस हजार रुपये अनुदान आहे. स्वतःच्या वापरासाठी इलेक्ट्रिक चारचाकी गाडी घेतल्यास दहा हजार गाड्यांना प्रत्येकी दीड लाख रुपये, तर वाहतुकीसाठी वापरल्या जाणाऱ्या इलेक्ट्रिक चारचाकी गाड्यांसाठी पंचवीस हजार गाड्यांना प्रत्येकी दोन लाख रुपये मिळतील. छोट्या इलेक्ट्रिक मालवाहू चारचाकी गाड्यांसाठी दहा हजार गाड्यांना प्रत्येकी एक लाख रुपये, तर मोठ्या इलेक्ट्रिक बसेससाठी मग त्या एस टीच्या असोत, खाजगी असोत किंवा शहरात चालणाऱ्या अशा पंधराशे बसेसना प्रत्येकी तब्बल वीस लाख रुपयांपर्यंत अनुदान मिळणार आहे. मोठ्या इलेक्ट्रिक मालवाहू चारचाकी गाड्यांसाठी एक हजार गाड्यांना प्रत्येकी वीस लाख रुपये आणि आपल्या शेतकऱ्यांसाठी इलेक्ट्रिक ट्रॅक्टर किंवा कापणी यंत्रासाठी एक हजार यंत्रणांना प्रत्येकी दीड लाख रुपये अनुदान दिलं जाणार आहे. एवढंच नाही तर गाडीच्या किमतीवर दहा टक्क्यांपर्यंत सूट आणि गाडी घेण्यासाठी शंभर टक्के कर्ज सुविधा देण्याचाही सरकारचा विचार आहे. आणि हो, मुंबई, पुणे आणि मुंबई नागपूर सारख्या मोठ्या रस्त्यांवर आणि इतर महत्त्वाच्या राज्य महामार्गांवर इलेक्ट्रिक गाडी चालवणाऱ्यांना टोल टॅक्समधून पूर्णपणे सूट मिळणार आहे.
या योजनेचा लाभ घेण्यासाठी लवकरच एक ऑनलाईन वेबसाईट सुरू होणार आहे, जिथं तुम्ही तुमची नोंदणी करू शकता. अधिक माहितीसाठी तुम्ही महाराष्ट्र सरकारच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊ शकता. या योजनेमुळे आपल्या राज्यात इलेक्ट्रिक गाड्यांना चांगली मागणी येईल आणि प्रदूषण कमी व्हायलाही मदत होईल अशी सरकारला आशा आहे. तर ही होती इलेक्ट्रिक वाहन अनुदान योजनेबद्दलची महत्त्वाची माहिती. तुम्हाला माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. यानंतर पाहूया सुप्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा अंदाज. आज तारीख सव्वीस मे दोन हजार पंचवीस आणि आपल्या सगळ्यांचे लाडके हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी थेट त्यांच्या शेतातून आपल्यासाठी खास हवामानाचा अंदाज दिलाय. त्यांच्या म्हणण्यानुसार पुढचे काही दिवस राज्यात पावसाचा जोर राहणार आहे, पण त्यानंतर शेतीच्या कामांसाठी मस्तपैकी कोरडा काळही मिळणार आहे. पंजाबरावांनी सांगितलंय की आजपासून म्हणजे सव्वीस मे पासून ते एकतीस मे पर्यंत राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात जोरदार पाऊस पडणार आहे. हा पाऊस कधी मुसळधार, कधी अतिमुसळधार, कधी रिमझिम असा वेगवेगळ्या स्वरूपाचा असेल. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश आणि मराठवाडा सगळ्याच भागात पावसाची हजेरी लागणार आहे. त्यामुळे हा अंदाज सगळ्यांनी गांभीर्यानं घ्यावा असं पंजाबराव डखांनी स्पष्ट केलंय. एक आनंदाची बातमी म्हणजे केरळ मान्सूनमध्ये दाखल झालाय आणि पुढच्या दोन दिवसात तो आपल्या महाराष्ट्रातही पोहोचणार आहे. डकनी त्यांच्या शेतातील परिस्थिती दाखवत सांगितलंय की बऱ्याच शेतकऱ्यांनी शेत नांगरून तयार आहेत, पण अवकाळी पावसामुळे त्यात खूप तण उगवले. त्यामुळे आता पुन्हा एकदा उकरमाळणी करून पाळी देऊन पेरणीची तयारी करावी लागणार आहे. ज्या शेतकऱ्यांची कामं बाकी आहेत त्यांच्यासाठी पंजाबरावांनी एक दिलासा दिलाय. ते म्हणाले की एक जून ते सात जून पर्यंत राज्यात चांगलं कडक ऊन पडणार आहे. या काळात मोठा पाऊस येणार नाही, त्यामुळे चिंता करायची गरज नाही. शेतकऱ्यांनी या वेळेत आपली सगळी पेरणी पूर्व मशागतीची कामं उरकून घ्यावीत. ज्यांची शेतं तयार आहेत आणि जमिनीत चांगली ओल आहे ते कापसाची लागवड किंवा इतर पेरण्या करू शकतात. डखांनी स्वतःच्या शेतात हातभर ओल असल्याचं सांगितलंय, पण पेरणी करायच्या आधी तुम्ही स्वतः जमिनीतील ओल तपासून निर्णय घ्या असंही ते म्हणाले. एक ते सात जूनच्या उघडीपीचा फायदा मशागतीसाठी नक्की करून घ्या. पंजाबरावांनी परत एकदा सव्वीस मे ते एकतीस मे दरम्यानच्या दरम्यान पावसावर जोर दिलाय. आज सव्वीस मेला सुद्धा राज्यात आपल्या महाराष्ट्रात ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे. मुंबई आणि नाशिकमध्ये तर अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. एकतीस मे पर्यंत मुंबई, पुणे, नाशिक, बीड जिल्हा तसेच कडा, आष्टी या भागात मुसळधार पाऊस होऊ शकतो. सातारा, सांगली, सोलापूरमध्येही चांगला पाऊस होईल. या पावसामुळे नद्या नाल्यांना पाणी येईल. काही ठिकाणी पूर देखील येऊ शकतो. आज जरी ऊन असलं तरी दुपारी अडीच ते तीन नंतर राज्यात पावसाला सुरुवात राहील आणि तो रात्रभर आजूबाजूला पडतच राहील असा इशारा त्यांनी दिलाय. ज्या शेतकऱ्यांचा भुईमुग किंवा उन्हाळी मूग काढायचा बाकी आहे त्यांनी एक जून नंतर मिळणाऱ्या उन्हाचा फायदा घ्यावा. डख सांगत होते की काल ते अकोट, जळगावकडे गेले असताना बऱ्याच शेतकऱ्यांचं खूप भुईमुग जमिनीतच राहिलाय, त्यांना त्यांनी एक तारखेनंतर ऊन पडल्यावर काढून घ्यायला सांगितलंय. तर मित्रांनो, पंजाबराव डख यांनी सांगितलेला हा हवामानाचा अंदाज लक्षात घेऊन तुम्ही तुमच्या शेतीच्या कामाचं नियोजन करा. सव्वीस ते एकतीस मे पर्यंत पावसाचा जोर असल्यानं काळजी घ्या आणि एक ते सात जूनच्या कोरड्या हवामानाचा वापर पेरणीपूर्व मशागत आणि इतर कामांसाठी करून घ्या.
जोपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांची पेरणी होत नाही तोपर्यंत पंजाबराव आपल्याला दररोज अंदाज देत राहणार आहेत असं आश्वासनही त्यांनी दिलंय. यानंतर पाहूया आजची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्यातील शेतकऱ्यांच्या सिंचन क्षमतेत वाढ व्हावी आणि पाण्याचा प्रत्येक थेंब अधिक उत्पादन क्षमतेनं वापरला जावा या हेतूनं राज्य शासनाच्या कृषी विभागामार्फत पाईपलाईन अनुदान योजना अत्यंत प्रभावीपणे राबवण्यात येते आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यांच्या शेतापर्यंत पाणी पोहोचवण्यासाठी आवश्यक असणारी पीव्हीसी आणि एचडीपीई पाईप्स खरेदी करण्याकरता महत्त्वपूर्ण आर्थिक सहाय्य पुरवलं जातं. या योजनेचा लाभ कसा घ्यावा, त्यासाठी महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करण्याची नेमकी प्रक्रिया काय आहे आणि कोणत्या प्रवर्गातील लाभार्थ्यांना किती अनुदान मिळू शकतं याबद्दलची सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. पाईपलाईन अनुदान योजनेचा प्राथमिक उद्देश हा शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीसाठी पाण्याची उपलब्धता सुलभ करणे, जलस्रोतापासून शेतापर्यंत पाणी वाहून नेत असताना होणारा पाण्याचा अपव्यय टाळणं आणि पर्यायानं कमी पाण्यात अधिक पिकांचं उत्पादन घेण्यास प्रोत्साहन देणं हा आहे. या योजनेचा लाभ राज्यातील सर्व शेतकरी घेऊ शकतात, ज्यामध्ये सर्वसाधारण अर्थात ओपन कॅटेगरी आणि इतर मागासवर्गीय ओबीसी, अनुसूचित जाती एस सी आणि अनुसूचित जमाती एस टी यांसारख्या विविध सामाजिक प्रवर्गातील शेतकऱ्यांचा समावेश आहे. शासनाकडून दिलं जाणारं अनुदान हे शेतकऱ्यांच्या सामाजिक प्रवर्गानुसार आणि निवडलेल्या पाईपच्या प्रकारानुसार बदलते. सर्वसाधारण आणि इतर मागासवर्गीय ओबीसी प्रवर्गातील लाभार्थ्यांना पीव्हीसी पाईपसाठी प्रति मीटर पस्तीस रुपये तर एचडीपीई पाईपसाठी प्रति मीटर पन्नास रुपये इतकं अनुदान दिलं जातं. या प्रवर्गातील शेतकऱ्यांना जास्तीत जास्त पंधरा हजार रुपयांचा आर्थिक मर्यादेत साधारणपणे चारशे अठ्ठावीस मीटर लांबीच्या पाईपसाठी हे अनुदान देय असतं. याउलट अनुसूचित जाती एस सी आणि अनुसूचित जमाती एस टी या प्रवर्गातील शेतकऱ्यांना अधिक प्रोत्साहन देण्यासाठी शंभर टक्के अनुदान दिलं जातं, ज्याची कमाल आर्थिक मर्यादा प्रति लाभार्थी तीस हजार रुपये इतकी निश्चित करण्यात आली आहे. पाईपलाईन अनुदानाचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना महाराष्ट्र शासनाच्या महाडीबीटी शेतकरी योजना या पोर्टलवरून ऑनलाईन अर्ज सादर करणं अनिवार्य आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया टप्प्याटप्प्यानं समजून घेऊया. प्रथम शेतकऱ्यांनी गुगलवर महाडीबीटी पोर्टल असं सर्च करून किंवा थेट उपलब्ध असलेल्या लिंकद्वारे पोर्टलवर भेट द्यावी. पोर्टल उघडल्यावर शेतकरी योजना हा पर्याय निवडून अर्जदार लॉग इन विभागात यावे. तिथं तुमचा नोंदणीकृत फार्मर I D आणि आधार लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर प्राप्त झालेला ओ टी पी वापरून लॉग इन करावे. ज्या शेतकऱ्यांनी यापूर्वी पोर्टलवर नोंदणी केलेली नाही त्यांना प्रथम नवीन अर्जदार नोंदणी करून आपली प्रोफाईल तयार करावी लागेल. लॉग इन यशस्वी झाल्यावर तुमची प्रोफाईल शंभर टक्के पूर्ण असल्याची खात्री करणं महत्त्वाचं आहे. जर प्रोफाईल अपूर्ण असेल तर आवश्यक माहिती भरून ती अद्ययावत करावी. यानंतर डॅशबोर्डवरील अर्ज करा या पर्यायावर क्लिक करा. नवीन घटकांसाठी अर्ज करा हे बटन निवडावे. विविध कृषी योजनांच्या बाबी प्रदर्शित होतील, ज्यामधून आपल्याला सिंचन साधने व सुविधा ही मुख्य बाब निवडायची आहे. ही बाब निवडल्यावर तुमचा तालुका, गाव इत्यादी माहिती आपोआप भरली जाईल. सिंचन साधने व सुविधा या मुख्य बाबी अंतर्गत उपघटक म्हणून पाईप हा पर्याय निवडावा. इथं P V C pipe, H D P pipe, tube pipe असे विविध पर्याय दिसतील. तुम्हाला ज्या प्रकारच्या पाईपसाठी अनुदान हवंय तो प्रकार, त्यांची आवश्यक लांबी मीटरमध्ये साधारण साठ मीटर ते चारशे अठ्ठावीस मीटर नमूद करावी. उदाहरणार्थ चारशे अठ्ठावीस मीटरसाठी अर्ज करता येईल, परंतु चारशे पन्नास मीटर किंवा साठ मीटरपेक्षा कमी विषम आकडा टाकल्यास तो स्वीकारला जाणार नाही, अशी सूचना प्रणाली देऊ शकते. यानंतर योजनेच्या अटी व शर्ती काळजीपूर्वक वाचून मला मान्य आहेत यासमोरील चौकटीत टिक करून बाब जतन करा या बटनावर क्लिक करावे. तुमची निवडलेली बाब यशस्वीरित्या जतन झाल्यावर तुम्हाला इतर बाबी निवडायच्या आहेत का असं विचारलं जाईल. नसल्यास नाही म्हणून निवडून पुढे जावे. अंतिम अर्ज सादर करण्यासाठी मुख्य पृष्ठावर परत येऊन अर्ज सादर करा या पर्यायावर क्लिक करा. तिथं पहा पर्यायावर क्लिक करून तुम्ही निवडलेल्या बाबींची पुन्हा एकदा खात्री करावी. जर त्यांना तुमच्या गरजेनुसार प्राधान्यक्रम द्यावा. पुन्हा एकदा अटी व शर्तींना मान्यता देऊन अंतिम अर्ज सादर करण्याच्या प्रक्रियेकडे वळावे. अर्ज अंतिमरित्या सादर करण्यापूर्वी तुम्हाला नाममात्र अर्ज शुल्क भरावं लागेल, जे साधारणपणे तेवीस रुपये साठ पैसे इतके असते. मेक पेमेंट या पर्यायावर क्लिक केल्यावर तुम्ही पेमेंट गेटवेवर जाल. तिथं net banking, credit card, debit card, Q R code किंवा यू पी I यांसारख्या विविध पर्यायांद्वारे तुम्ही हे शुल्क भरू शकता. क्यू आर कोड पेमेंटद्वारे पेमेंट करणं हा एक सोपा आणि जलद पर्याय आहे. पेमेंट यशस्वी झाल्यावर तुम्हाला त्याचा संदेश प्राप्त होईल आणि तुमची पेमेंटची पावती अर्थात रिसिप्ट दिसेल. या अर्जाची आणि पावतीची प्रिंट काढून जपून ठेवावी. पेमेंट प्रक्रिया पूर्ण झाल्यावर तुम्ही तुमच्या महाडीबीटी पोर्टलवरील लॉग इनमध्ये घटक तपशील पहा किंवा मी अर्ज केलेल्या बाबी या विभागात तुमच्या अर्जाची सद्यस्थिती म्हणजेच ॲप्लिकेशन स्टेटस तपासू शकता. सुरुवातीला तुमचा अर्ज छाननी अंतर्गत अर्ज या स्थितीत दिसेल. छाननी प्रक्रिया पूर्ण झाल्यावर आणि तुमची निवड झाल्यास तुमचे नाव निवड यादीमध्ये दर्शवलं जाईल. या निवड याद्या वेळोवेळी पोर्टलच्या मुख्य पृष्ठावरही प्रसिद्ध केल्या जातात. ज्या शेतकऱ्यांनी यापूर्वी पाईपलाईन अनुदानासाठी अर्ज केलाय परंतु अद्याप लाभ मिळालेला नाही, त्यांनी प्रतीक्षा यादीतील अर्थात वेटिंग लिस्टमध्ये आपला क्रमांक नियमितपणे तपासावा. ही योजना प्रामुख्यानं प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य आणि उपलब्ध निधीनुसार राबवली जात असल्यानं यादीतील तुमचा क्रमांक आल्यावर तुम्हाला अनुदानाचा लाभ दिला जाईल. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप अर्ज केलेला नाही त्यांनी त्यावर नमूद केलेल्या प्रक्रियेनुसार लवकरात लवकर नवीन अर्ज सादर करावा. शेतकऱ्यांसाठी पाईपलाईन अनुदान योजना ही सिंचनाच्या सोयी वाढवून शेती उत्पादनात भर घालणारी एक अत्यंत महत्त्वाची योजना आहे. योग्य माहितीसह आणि अचूक पद्धतीनं ऑनलाईन अर्ज भरून राज्यातील असंख्य शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. मागेल त्याला योजना आणि प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर ही योजना आधारित असल्याने इच्छुक शेतकऱ्यांनी विनाविलंब अर्ज प्रक्रिया पूर्ण करून या संधीचा फायदा घ्यावा असं कृषी विभागामार्फत करण्यात येत आहे. अधिक तपशील आणि मदतीसाठी आपल्या तालुक्यातील कृषी कार्यालयाशी संपर्क साधणं देखील उपयुक्त ठरू शकतं. आणि अशाच इतर बातम्या तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा.